नमस्कार मित्रांनो, आज बुधवार वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज राज्यात पुढील चोवीस तासासाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड या पाच जिल्ह्यांना मुसळधार ते जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तर कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली या जिल्ह्यासह कोल्हापूर घाटमाथा परिसरामध्ये जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अलर्ट असून भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या अंदाजानुसार आपत्कालीन परिस्थितीत सर्व जिल्हा प्रशासनांना अधिक सतर्क राहण्याच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या असून असे राज्य आपत्कालीन केंद्राकडून समजण्यात आलेले आहे. तर याचे विशेष कारण पाऊस वाढण्याचे म्हणजे मध्य भारतावर कमी दाबाच्या पट्ट्यामुळे गेल्या दोन दिवसापासून मुंबई उपनगरासह राज्यातील विविध भागात मुसळधार ते जोरदार पाऊस पडत आहे. मात्र राज्यातील बहुतांश भागात आज वीस ऑगस्टपासून मध्यरात्रीपासून पावसाचा जोर मराठवाड्यासह ओसरण्याचा अंदाज आहे. तर गेल्या काही दिवसाच्या तुलनेत आज वीस तारखेला कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात पावसाची उघडीप, पण मुंबई शहर आणि उपनगर तसेच कोकणामध्ये पावसाचा जोर हा कायम राहणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली असून पावसाचा जोर हा पुढील दोन दिवस कायम राहील मुंबईमध्ये अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.